गुंतवणूकदारांची दिवाळी गोड करणार म्हणणारा प्रशांत गवळी सध्या कुठे आहे? हडपसर पासून सुरू झालेल्या घोटाळ्याची व्याप्ती राज्यभर. हा आहे महाराष्ट्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा इन्व्हेस्टमेंट स्कॅम. 40,000हून अधिक गुंतवणूकदारांची दिवाळी गेली अंधारात. वर्षा दोन वर्षात गुंतवणूक दाम दुप्पट करून देण्याच्या नावाखाली पुणे, नगर, सोलापूरसह राज्यातील 10हून अधिक जिल्ह्यातील 45,000हून अधिक गुंतवणूकदारांचे सुमारे 4 ते 5 हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करून घेणाऱ्या हडपसर येथील समर्थ क्रॉप केअर या कंपनीचा बाजार उठल्याची जोरदार चर्चा असून मागील 4 महिन्यांपासून कुठल्याही गुंतवणूकदाराला एक छदामही परतावा मिळाला नसल्याची धक्कादायक बाब पुढे आली. दरम्यान संस्थाचालक प्रशांत गवळी यानं 15 दिवसापूर्वी सोशल मीडियात गुंतवणूकदारांची दिवाळी गोड करणार असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. मात्र या व्हिडिओतील दिवाळी गोड असण्याचे आश्वासन लबाड घरचे अवतरणच ठरले असून 40,000हून अधिक गुंतवणूकदार आपल्या गुंतवणुकीचा परतावा अथवा मूळ मुद्दल परत कधी मिळणार याकडे डोळे लावून बसले. परंतु या बोगस संस्थेचा संस्थाचालक आणि त्याचे 3 सहकारी मागील काही दिवसांपासून गायब झाल्यानं गुंतवणूकदार हवालदिल झाले. हडपसर येथील समर्थ क्रॉप केअर संस्थेने शेतकरी, उद्योजक, महिला वर्ग आणि सर्वसामान्य नागरिकांना 10 महिन्यात दाम दुप्पट रकमेचे आमिष दाखवले होते. या आमिषाला बळी पडून पुणे, सोलापूर, नगरसह राज्यातील 10हून अधिक जिल्ह्यातील शेतकरी, उद्योजक, महिला वर्ग आणि सर्वसामान्य नागरिक या फसव्या योजनेत अडकले आहेत. संस्थेने कुठलाही शासकीय परवाना नसताना देखील हजारो कोटी रुपये जमा केले. सुरुवातीला काही महिने गुंतवणूकदारांना परतावा दिला, परंतु मागील 4 महिन्यांपासून गुंतवणूकदारांना कोणताही परतावा दिला जात नाही. गुंतवणूकदारांना केवळ तारीख पे तारीख दिली जाते. आजवर असे अनेक फसवणुकीचे प्रकार समोर आले आहेत. त्यामध्ये मुंबईचा टोरेस आणि फिनिक्स इन्व्हेस्टमेंट घोटाळा, श्रीगोंदा येथील इन्फिनिटी बिकन, बार्शीचे फटे, बीडचे तिरुमाला, तळेगाव ढमढेरे मधील नरके घोटाळा या सर्व घोटाळ्यांचा समावेश आहे. परंतु समर्थ क्रॉप केअरचा हा घोटाळा म्हणजे हिमनगाचे टोक आहे. हा महाराष्ट्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा घोटाळा असण्याची शक्यता आहे. यामुळे हजारो गुंतवणूकदारांचे संसार उद्ध्वस्त होण्याची भीती व्यक्त केली जाते. समर्थ क्रॉप केअरच्या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठपुराव्यासहित लेखी तक्रारी केल्या आहेत, परंतु प्रशासकीय पातळीवर अद्यापपर्यंत कुठलीही हालचाल सुरू झालेली दिसत नाही. त्यामुळे प्रशासनाने यातील म्होरके परदेशात परगंदा होण्या अगोदरच त्यांच्यावर कारवाई करावी आणि गुंतवणूकदारांची कमीत कमी मुद्दल तरी मिळवून द्यावी अशी प्रामाणिक अपेक्षा सामान्य गुंतवणूकदारांनी केली आहे. मागील 4 महिन्यांपासून समर्थ क्रॉप केअरनं गुंतवणूकदारांच्या तोंडाला पाणी पुसलंय. एकाही गुंतवणूकदाराला पैसे मिळत नसल्यानं त्यांनी हडपसर येथील कंपनीच्या कार्यालयात रोज हजेरी लावत आहेत. परंतु येथील कर्मचारी सर आज आले नाहीत, बाहेर गेलेत, आजारी आहेत, उद्या भेटतील अशी थातूर मातूर उत्तरे दिली जात आहेत. एजंट लोकांकडे पाठपुरावा केला असता ते सर तुमचे पैसे देण्यासाठी दिवस रात्र प्रयत्न करीत आहेत, तुम्ही घाबरू नका, आमच्यावर विश्वास ठेवा, लवकरच तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील असे सांगून वेळ मारून देतात. समर्थ क्रॉप केअरचे संस्थाचालक प्रशांत गवळी यांना 15 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला होता.
नमस्कार. व्हिडिओ अर्जंट ह्यासाठी बनवतो आहे मी की कालच मी हडपसरला होतो आणि त्याच्यानंतरनं फ्रेडिकोला पण गेलो होतो मी आज. आणि फ्रेडिकोमध्ये सुद्धा माझी बरेच मीटिंग करतात आहेत आणि मी सुद्धा बाहेर फक्त तुमच्या पेआउटसाठी मी नियोजन लावतो आहे. त्याच्यामुळे जर का तुम्ही मला कंटिन्यू फोन करत राहिले तर मी कसं ॲडजस्टमेंट करणार? त्याच्यासाठी मी नॉर्मल कॉल बंद केला आहे, व्हॉट्सअप चालू आहे फक्त, जेणेकरून कमी कॉल येतील आणि माझं काम होईल. आणि मी बोलल्याप्रमाणे 20 तारखेपासून तुम्हाला पेआउट चालू होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही अफवेवर जाऊ नका. कुठलंही फिडिगो बंद नाही, कुठलं ऑफिस बंद नाही. पण काही लोक ऑफिसला दिवस रात्री येऊन बसतात, मला हे कळत नाही. ज्या माणूस तिथंच आहे, कंपनी आहे, सगळे स्टाफला एवढा त्रास दिला आहे भरपूर, असं करू नका. जर काम डिस्टर्ब केलं तर नुकसान तुमचं आहे आणि कुणीही विनाकारण कुठले तर अर्ज तक्रारी केल्या तर नुकसान माझं नाही आहे, सगळ्यांचं होणार आहे. त्याच्यामुळं कुठेही कसलीही गोष्ट चुकीची घडेल असं करू नका. हे हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि मी इथंच आहे, कुठेही गेलेलो नाही आहे, पुण्यातच आहे मी. फक्त माझं काम मला करू द्या, तुम्ही तुमचं शांत राहा. 20 तारखेपर्यंत तुम्हाला यायला चालू होईल. दिवाळी संपल्यावर दिवस तुमचेच आहेत ना, काय करायचं असेल तर. मी माझे कमिटमेंट पूर्ण करतो आहे, त्यामुळे मी निश्चिंत आहे. त्यामुळं रिक्वेस्ट आहे सगळ्यांना पुन्हा एकदा, काही काळजी करू नका.
या व्हिडिओमध्ये त्यानं सांगितलं की मी पुण्यातच आहे, मी कुठेही बाहेर गेलेलो नाही, तुमचे जास्त फोन येत असल्यानं मी सध्या व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधत आहे. माझ्या सातत्यानं मीटिंग चालू असल्यानं तुम्हाला मला वैयक्तिकरित्या उत्तर देता येत नाही. कंपनीच्या कार्यालयात येऊन विनाकारण कर्मचाऱ्यांना त्रास देऊ नका. मी तुम्हाला शब्द देतो की 20 ऑक्टोबर पासून अर्थात दिवाळीच्या अगोदर पासून परतावा देण्यास सुरुवात करतो. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. कुठलीही तक्रार दिली तर नुकसान माझे नाही तुमचेच होईल, असे व्हिडिओच्या माध्यमातून प्रशांत गवळी यानं गुंतवणूकदारांना धमकीवजा इशारा दिला आहे.